विजयकुमार घाडगे यांच्यावर भ्याड हल्ला झालाय आणि त्यानंतर विजयकुमार घाडगे पाटील हे लातूरच्या अपोलो हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते. मात्र पोलीस प्रशासनाकडून न्याय मिळत नसल्यानं विजयकुमार घाडगे हे न्याय मागण्यासाठी मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर न्याय मागण्यासाठी विजयकुमार घाडगे हे निवेदन देण्यासाठी गेले असता त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता आणि आता हे दृश्य आपण पाहत आहोत. विजयकुमार घाडगे हे लातूरहून मुंबईच्या दिशेनं अजित पवारांच्या भेटीला निघाले होते.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत अपोलो हॉस्पिटलच्या समोर. याचं कारण आहे की या ठिकाणी जे विजयकुमार घाडगे यांच्यावर भ्याड हल्ला झाला आणि यानंतर विजयकुमार घाडगे यांना पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी लातूरमध्ये न्याय मिळत नसल्यामुळं या ठिकाणी विजयकुमार घाडगे हे मुंबईच्या दिशेने या ठिकाणी निघालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. अजित पवारांच्या भेटीसाठी हे या ठिकाणी जे विजयकुमार घाडगे ॲडमिट होते आणि या अपोलो हॉस्पिटलमधून यांना या ठिकाणी रवाना करण्यात आलेला आहे. तो आपण पाहतो की अजित दादांची जर भेट नाही झाली तर मुख्यमंत्र्यांना भेटणार, न्याय जर नाही दिला तर या जर आपण पाहायला गेलं तर आपल्यासमोर पाहतोय अपोलो हॉस्पिटलमधून विजयकुमार घाडगे हे मुंबईच्या दिशेने निघालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा.
त्यांना ॲम्ब्युलन्समधून मुंबईच्या दिशेने येताना पाहायला मिळतो.
अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा.